सहा महिने झाले पालकमंत्री झाले, कुत्रं पण त्यांचं ऐकत नाही. उलट भ्रष्टाचार जास्त फोफावलेला आहे तिथं. अजित पवार हे नुसतं वटर वटर बोलतात, बाकी काही होत नाही. ते देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांच्या पक्षाला शंभरच्या वर जागा निवडून दिले लोकांनी, तर मग लोकांची चीप चोरीला गेली असं म्हणायचं का आपण?
बीडमध्ये राजकीय नेत्यांचे कार्यकर्ते द- दादागिरी करतात, गुंडगिरी करतात, मात्र त्यांच्यावर कारवाई होत नाही. काल अजित पवार गेले होते तर ते म्हटले की मोठ्या बापाचा जरी असला तरी त्याच्यावर कारवाई केली जाईल.
नुसते बोलतात, अजितदादा करत काही नाही. सहा महिने झाले पालकमंत्री झाले, कुत्रं पण त्यांचं ऐकत नाही. उलट भ्रष्टाचार जास्त फोफावलेला आहे तिथं, टक्केवारी जास्त फोफावलेली आहे तिथं. अजितदादाचा संबंध असेल नसेल नसेल असं मी म्हणतो, असेल बिलकुल म्हणणार नाही, पण उलट अजितदादा आल्यापासून सगळ्या गोष्टी जास्त वाढलेल्या आहेत. नुसते अजितदादा घोषणा करतात, मी यू करून आणि त्यू करेल, काही करत नाही. मी हे कराल बीडचं ते करेल, काय झालं? काहीही झालेलं नाही. आकान बाका नुसतं म्हणायच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलं ना, त्या आकाचे फोन आमच्या समोर काही लोकांना आले. कुठे इन्क्वायरी लावली का? लावा ना, लावा ना. आता ते महादेव मुंडेंची, महादेव मुंडेच ना का आंधळे, महादेव मुंडे, त्यांची पत्नी न्याय मागते, जा ना तिच्या घरी भेटायला, का नाही जात? नुसत्या गोष्टी करायच्या, आकान बाकान वगैरे सगळ्यांनी त्याला इनडायरेक्टली सपोर्ट करायचा, त्याला काय अर्थ आहे का?
जी प्रतिमा जी प्रतिमा जी प्रतिमा अजित पवारांची राज्यभर केली जाते, त्या प्रतिमेनुसार त्यांना ती जबाबदारी दिली, म्हणजे राज्यातली प्रतिमा.
बरं, जरांगे पाटील असं म्हटले.
काही नाही, नुसते अजित पवार हे नुसतं वटर वटर बोलतात, बाकी काही होत नाही. काय झालं बीडला सांगा मला? सात आठ महिने झाले, दोनदा चारदा आले ते, काय झालं? कोणता बदल झाला? जे चालू आहे तेच चालू आहे तिथे, उलट जास्त वाढले.